नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY म्हणजेच महाराष्ट्र गट क आणि गट ड तसेच सरळ सेवा परीक्षांसाठी समर्पित एक यूट्यूब चॅनल. आपणा सर्वांना माहिती आहे की नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती या ठिकाणी प्रलंबित आहे. तर याच्यामध्ये हा भाग 2 असेल. याच्यामध्ये आपण मुद्रांक आणि नोंदणी विभाग या संदर्भात, या विभागाच्या संदर्भात आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. आपण यापूर्वी ऑलरेडी भाग 1 अपलोड केला आहे. कृपा करून आपण तो व्हिडिओ बघावा ही तुम्हा सर्वांना माझी विनंती असेल. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं स्वतःचं एक टेलिग्राम चॅनल आपण सुरू केलंय, MCD ACADEMY त्या नावाने तुम्हाला ते बघायला मिळेल. तुम्हाला खाली जे डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक असेल, तुम्ही लवकरात लवकर जाऊन ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर याच्यामध्ये आपण सुरू करत आहोत कामकाजा संदर्भात हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे असं की विविध कार्यालय आपल्याला बघायला मिळतात या नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये. ते त्यांचं कामकाज कसं चालतं, ते जे कार्यालय असतात त्यांचं कामकाज कसं चालतं त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी म्हणजे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य, ज्याचं मुख्यालय पुण्यामध्ये आहे, त्यांच्या कार्यालयात चालणारा कामकाज कसं आहे. तर नोंदणी महानिरीक्षक हे राज्यातील दस्त नोंदणी यंत्रणेचे प्रमुख आहेत. आपल्याला माहिती आहे नोंदणी महानिरीक्षक हे जे आहेत हे राज्यातील दस्त नोंदणीचे प्रमुख असतात. आणि त्याचप्रमाणे मुद्रांक अधिनियमान्वये मुख्य नियंत्रक महसूल अधिकारी म्हणजे चीफ कंट्रोलिंग रेव्हेन्यू ऑथॉरिटी तेच असतात. आता या कार्यालयाकडून राज्यातील दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार, सहजिल्हा निबंधक जो जिल्ह्यामध्ये DDR असतो, नंतर मुद्रांक जिल्हाधिकारी जे मुंबईमध्ये असतात आणि नोंदणी उपमहानिरीक्षक जे कुठे असतात, जे आपण बघितलं विभागामध्ये असतात. काही प्रादेशिक विभाग आहेत आपल्या या नोंदणी विभागाचे प्रादेशिक विभाग आहेत 8. त्या 8 विभागामध्ये नोंदणी उपमहानिरीक्षक या कार्यालयांवर प्रशासकीय नियंत्रण ठेवलं जातं. कोणाद्वारे ठेवलं जातं? तर हा जो आहे नोंदणी महानिरीक्षक त्याच्या कार्यालयाद्वारे हे नियंत्रण ठेवलं जातं. तर मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी दस्तऐवजाचे मुद्रांक शुल्कासंदर्भात दिलेल्या निर्णयाविरुद्ध अपील चालवणे, जे मुद्रांक जिल्हाधिकारी असतात यांनी दस्तऐवजाचे जे मुद्रांक दिले त्या मुद्रांक शुल्कासंदर्भात दिलेल्या निर्णयाविरुद्ध अपील चालवण्याचं काम या ठिकाणी हे कार्यालय करत असतं. तिसरा पॉईंट आहे की मुद्रांक परताव्याबाबत रुपये 10 लाखाच्या वरील रकमेचा परतावा मागणी प्रकरणांना मंजुरी देण्याचं काम हे कार्यालय करत असतं. कोणाचं? तर नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक यांचं हे कार्यालय. काय? मुद्रांक परताव्याबाबत रुपये 10 लाखाच्या वरील रकमा, लक्षात घ्या, 10 लाखाच्या वरील रकमा कुठं असतात? तर या नोंदणी महानिरीक्षकाच्या कार्यालयामध्ये ते असतात, त्याच्या अधीन असतात. महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन व विवाह नोंदणी अधिनियम 1998. प्रश्न येऊ शकतो केव्हाचा आहे हा अधिनियम? तर 1998चा आहे. तर या अधिनियमान्वये राज्यासाठी विवाह महानिबंधक म्हणून काम करणे, राज्याचा विवाह महानिबंधक म्हणून काम करण्याचं जे आहे हे श्रेय पण आपण याच कार्यालयाला देऊ शकतो. जे कार्यालय म्हणजे कोणतं? नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक कार्यालय. ठीक आहे, अशा स्वरूपाचे कामकाज या कार्यालयाकडून पार पाडले जाते. आता नोंदणी महानिरीक्षकाच्या खालोखाल असतो नोंदणी उपमहानिरीक्षक. आता नोंदणी उपमहानिरीक्षक कार्यालयातील कामकाज कोणकोणते आपण बघू. तर नोंदणी उपमहानिरीक्षक हे त्या प्रादेशिक विभागाकरिता विभाग प्रमुख म्हणून काम करतात. आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रादेशिक विभाग जो असतो त्या प्रादेशिक विभागाचा हेड कोण असतो? तर हा नोंदणी उपमहानिरीक्षक असतो. प्रादेशिक विभागातील सहजिल्हा निबंधक व दुय्यम निबंधक कार्यालयांचे कामकाजावर प्रशासकीय नियंत्रण नोंदणी उपमहानिरीक्षकाकडून ठेवले जाते. सहजिल्हा निबंधक व दुय्यम निबंधक कार्यालयाच्या कामकाजाच्या तपासण्या नोंदणी उपमहानिरीक्षकांकडून केल्या जातात. मुंबई वगळता उर्वरित प्रादेशिक विभागांची नोंदणी उपमहानिरीक्षक हे त्या त्या प्रदेशातील विभागाकरिता मुद्रांक उपनियंत्रक म्हणून काम करतात व त्या अधिकारात खालील कामे पार पाडतात. नंबर 1, मुद्रांक परताव्याबाबत रुपये 1 लाखावरील, हा एक आहे लक्षात घ्या, हा जो आहे हा एक आहे, एक 1 लॅक, रुपये 1 लाखावरील व 10 लाखापर्यंतचे परतावा मागणी प्रकरणांना मंजुरी देण्याचं काम हे नोंदणी उपमहानिरीक्षक यांच्या कार्यालयामध्ये काम पार पाडते. महानिरीक्षकामध्ये 10 लाखाच्या वर आणि इथं 1 लाख ते 10 लाख. मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी मुद्रांक शुल्क आकारणी करताना निश्चित केलेल्या बाजारमूल्य पक्षकारांना मान्य नसल्यास त्याविरुद्धची अपील चालवणे. मुंबई विभागामध्ये मुद्रांक उपनियंत्रक पदाचे कामकाज अप्पर मुद्रांक नियंत्रक यांच्याकडून पार पाडले जाते.
याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा पॉईंट लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे असा की मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी जे मुद्रांक शुल्क आकारलं आणि ते निश्चित केलेलं बाजार मूल्य जर तो जो पक्षकार आहे त्यांना जर मान्य नसलं तर त्याच्या विरुद्ध अपील चालवण्याचं काम हे कुठं होते? तर नोंदणी उपमहानिरीक्षक कार्यालयात होते. मुंबई विभागामध्ये मुद्रांक उपनियंत्रक पदाचे कामकाज अप्पर मुद्रांक नियंत्रक यांच्याकडून पार पाडले जाते. बघा, मुंबईमध्ये कोण असतो? अप्पर मुद्रांक नियंत्रक. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की मुद्रांक नियंत्रक आणि एक अप्पर मुद्रांक नियंत्रक. अप्पर मुद्रांक नियंत्रक हा कुठे बसलेला असतो? मुंबईमध्ये असतो. बाकी कुठेच ही पोस्ट नाही. फक्त केवळ आणि केवळ मुंबईमध्ये ही अप्पर मुद्रांक नियंत्रक ही पोस्ट आहे, लक्षात घ्या. आता बघा, सहसंचालक नगररचना मूल्यांकन कार्यालयातील कामकाज. तर वार्षिक मूल्यदर तक्ते तयार करण्याची प्रक्रिया महाराष्ट्र मुद्रांक मिळकतीचे खरे बाजार मूल्य निश्चित करणे नियम 1995 अन्वये ठरवून देण्यात आली आहे. 1995चा हा कायदा आहे. याच्यामध्ये वार्षिक मूल्यदर तक्ते तयार करण्याची प्रक्रिया ही जी आहे त्यात अन्वये 1995चा कायदा आहे, महाराष्ट्र मुद्रांक कायदा नियम 1995 नुसार ते ठरवले जाते. तर राज्यातील मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर व अमरावती या प्रादेशिक विभागासाठी उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन हे वार्षिक मूल्यदर तक्ते तयार करण्याविषयीचे काम करतात. कुठे कुठे? मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर व अमरावती. किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 झाले. मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर आणि अमरावती या प्रादेशिक विभागांसाठी उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन हे वार्षिक मूल्यदर तक्ते तयार करण्याविषयीचे काम करतात. तर आपण जर पाहिलं तर औरंगाबाद, कुठलं? औरंगाबाद व लातूर, औरंगाबाद व लातूर या दोन प्रादेशिक विभागांचा हे काम औरंगाबाद येथील सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन यांच्याकडून केले जाते. कोणाकडून केले जाते? औरंगाबाद आणि केवळ लातूर. औरंगाबाद आणि लातूरमध्ये या दोनच ठिकाणी जे आहे हे काम सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन यांच्याकडून केले जाते. लक्षात घ्या. आता उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन हे वार्षिक मूल्यदर तक्त्यांचे प्रस्ताव तयार करून सहसंचालक नगर रचना मूल्यांकन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत नोंदणी महानिरीक्षक तथा मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी सादर करतात. म्हणजे वरून ते खाली गेलं, आपलं सॉरी खालून वर गेलं.
खालून वर म्हणजे कसं, तर उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक पासून ते सहसंचालककडे जाते. आधी ते काय करतात, मूल्यांकन करतात, वार्षिक मूल्यदर तक्ते वगैरे हे सर्व तयार करतात आणि तो प्रस्ताव कुठं पाठवतात, उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक जो असतो हा वर सहाय्यक संचालक जो असतो हा वर सहसंचालकाकडे पाठवतो आणि तिथं जे आहे त्याचं काय होतंय, त्याच्यामध्ये त्याचं मूल्यांकन वगैरे केलं जातं. नोंदणी महानिरीक्षक तथा मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकारी यांच्या मान्यतेनंतर वार्षिक मूल्यदर तक्ते अंतिम केले जातात व प्रत्येक वर्षाच्या 1 एप्रिल पासून ते अंमलात येतात. लक्षात घ्या, हा प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो. कधीपासून ते अंमलात येतात, तर 1 एप्रिल पासून ते अंमलात येतात. नोंदणी महानिरीक्षक तथा मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकारी यांच्या मान्यतेनंतर, त्याची लास्ट मान्यता जो बॉस आहे लास्ट, तो म्हणजे कोण आहे, हा नोंदणी महानिरीक्षक तथा मुख्य नियंत्रक, याची मान्यता झाली मग जे वार्षिक मूल्यदर आणि तक्ते जे असतात ते अंतिम केले, फायनलाइज केले जातात. फायनलाइज केल्यानंतर 1 एप्रिल पासून ते अंमलात येतात. आता अशाच प्रकारे उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन कार्यालयातील कामकाज सुद्धा कसं पार पडते आपण बघू. तर याच्यामध्ये सुद्धा सेम 1995चा जो आहे नियम कायदा आहे आणि राज्यामध्ये सेम मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर आणि अमरावतीमध्ये उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक हा पूर्णचा पूर्ण हे मूल्यांकन आणि हे सर्व गोष्टी करतात. त्याच्यानंतर आपण पुन्हा सांगतो, औरंगाबाद आणि लातूर या ठिकाणी जे सहाय्यक संचालक असतात ते हे मूल्यांकन करत असतात. आणि याच्यामध्ये सुद्धा उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन हे वार्षिक मूल्यदर तक्त्यांचे प्रस्ताव तयार करून सहसंचालक नगर रचना मूल्यांकन यांच्याकडे पाठवतात, वर पाठवतात. उपसंचालकच्या वर जो असतो तो असतो सहसंचालक, त्याच्याकडे ते पाठवतात. आणि परत तेच मग त्याचा जो फायनलाइज जे असते त्याचा अंतिम जो निर्णय देतो तो हा नोंदणी महानिरीक्षक देतो, 1 एप्रिल पासून ते अंमलात येते. सेम गोष्ट आहे, काही फरक नाही आहे, फक्त इथं हा सहसंचालक आहे आणि इथं हा उपसंचालक आहे. नेक्स्ट, अप्पर मुद्रांक नियंत्रक मुंबई यांचे कार्यालयातील कामकाज. बघा, अप्पर मुद्रांक नियंत्रक ही पोस्ट फक्त मुंबईमध्ये आहे, लक्षात घ्या, बाकी कोणत्याही ठिकाणी नाही. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की मुंबई शहर जिल्ह्यासाठी मुद्रांक जिल्हाधिकारी यांचे स्वतंत्र कार्यालय आहे. जे मुंबई शहर जिल्हा आहे त्या मुंबई शहर जिल्ह्यासाठी मुद्रांक जिल्हाधिकारी यांचे स्वतंत्र कार्यालय आहे. तर मुंबई उपनगर, जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये अंधेरी, बोरिवली व कुर्ला या तीन तालुक्यांसाठी अनुक्रमे मुद्रांक जिल्हाधिकारी अंधेरी, मुद्रांक जिल्हाधिकारी बोरिवली आणि मुद्रांक जिल्हाधिकारी कुर्ला अशी स्वतंत्र कार्यालय अस्तित्वात आहेत. आता मुद्रांक जिल्हाधिकारी हे क्लास 1 आणि क्लास 2 असे दोन असतात. म्हणजे तीन जिल्ह्यामध्ये क्लास 1, क्लास 2 असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्लास 1, क्लास 2, 2, 2, 2 म्हणजे झाले 6. तर अशी दोन स्वतंत्र कार्यालय सुद्धा मुद्रांक जिल्हाधिकारी अंमलबजावणी 1 व 2 अशी दोन स्वतंत्र कार्यालय आहेत. उक्त 6 कार्यालयावरील नियंत्रणाचे कामकाज अप्पर मुद्रांक नियंत्रक कार्यालयाकडून केले जाते. मुंबईमध्ये अप्पर मुद्रांक नियंत्रक बसलेला आहे, तो हे जे 6 कार्यालय आहे या 6 कार्यालयाचं कामकाज बघतो. बघा, मुंबई शहरामध्ये मुद्रांक जिल्हाधिकारी आहे, मुद्रांक जिल्हाधिकारी आहे, पण मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये मुंबई उपनगर जो जिल्हा आहे, बघा मुंबई शहर जिल्हा वेगळा आहे आणि मुंबई उपनगर जिल्हा हा वेगळा आहे. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये जो बसला मेन तो आहे मुद्रांक जिल्हाधिकारी आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये अजून 3 त्या ठिकाणी तालुक्यात, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मुद्रांक जिल्हाधिकारी तर आहेच, पण मुंबई उपनगरमध्ये एक बसला आहे तो आहे अप्पर मुद्रांक नियंत्रक. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, मुद्रांक परताव्याबाबत रुपये 1 लाखावरील व 10 लाखापर्यंतचे परतावा मागणी प्रकरणांना मंजुरी देणे. किती ते किती? 1 ते 10. लक्षात ठेवा, हे अमाऊंट पेपरमध्ये येऊ शकते. 1 लाख, 10 लाख है ना, 1 ते 10 लाख, 1 लाखापेक्षा कमी, असं ऑप्शन मे बी पेपरमध्ये येऊ शकतं. मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी मुद्रांक शुल्क आकारणी करताना निश्चित केलेले बाजारमूल्य पक्षकारांना मान्य नसल्यास त्याविरुद्ध अपील चालविणे हे सुद्धा अप्पर मुद्रांक नियंत्रक यांच्या कार्यालयाचं कामकाज आहे. जर एखादा मुद्रांक जिल्हाधिकारी आहे, त्याने एखादा मुद्रांक शुल्क आकारणी केली आणि ते बाजारमूल्य पक्षकारांना मान्य नाही की नाही आम्हाला हे मान्य नाही, मग त्यानं जो निर्णय दिला त्याच्या विरुद्ध अपील, त्यांनी समजा सांगितलं एवढ्या एवढ्या पर्सेंट आम्ही मुद्रांक शुल्क लावू किंवा असं असं करू, पण त्यांना जर मान्य नसेल तर ते काय करू शकतात, त्याच्यावर अपील चालू शकतात आणि ते कुठे जावं लागतं म्हणजे मुद्रांक जिल्हाधिकाऱ्याचं आम्हाला काम पसंत आलं, म्हणजे काम पसंत म्हटल्यापेक्षा त्यांना दिलेला निर्णय आम्हाला पसंत नाही, मग आम्ही वरच्या कोर्टात जातो. मग वरचं कोर्ट कोणतं, तर त्या अप्पर मुद्रांक नियंत्रकाचं कोर्ट. ओके, नेक्स्ट. आता मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयातील कामकाज आपण बघू. तर मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयामधून महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमानुसार पुढील प्रकारचे कामकाज चालतात. नंबर 1, दस्तास किती मुद्रांक शुल्क देय आहे याबाबतचा अभिनिर्णय देणे.
कमी पडलेल्या मुद्रांक शुल्काची दंडासह वसुली करणे, या प्रयोजनासाठी आवश्यक असल्यास मिळकतीचे बाजारमूल्य निश्चित करणे, मुद्रांक शुल्काचा परतावा देणे, चुकवलेल्या मुद्रांकाचा शोध घेणे आणि परवानाधारक मुद्रांक विक्रेता यांच्यावर नियंत्रण ठेवणे हे कामकाज मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे. आता नेक्स्ट आहे शासकीय छायाचित्रण नोंदणी कार्यालयातील कामकाज. शासकीय छायाचित्रण नोंदणी कार्यालय सुद्धा आहे, ज्याचं हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे. तर नोंदणी अधिनियमातील तरतुदीनुसार नोंदणी झालेल्या दस्तांची प्रतिलिपी, जे नोंदणी झालेले जे दस्त असतात त्यांची कॉपी हे दुय्यम निबंधक कार्यालयातील संबंधित नोंदणी पुस्तकामध्ये ठेवून जतन करावी लागते. जी कॉपी असते ते प्रतिलिपी करण्यासाठी सुरुवातीला काय हस्तलेखनाची पद्धत होती सुरुवातीला, पण त्यानंतर 1930 पासून आता काय झालं तर फोटोग्राफी पद्धत सुरू झालेली आहे. महत्वाचं आहे, फोटोग्राफी पद्धत 1930 पासून सुरू झालेली आहे. त्याच्या आधी हस्तलेखनाची पद्धत होती. आता या पद्धतीमध्ये दस्ताची नोंदणी झाल्यानंतर मूळ दस्त हा शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालय पुणे येथे छायाचित्रणासाठी पाठवले जात होते आणि त्या कार्यालयात दस्ताचे छायाचित्रण पूर्ण झाल्यानंतर मूळ दस्त व त्याची फोटो प्रिंट संबंधित दुय्यम निबंधक कार्यालयाकडे पाठवली जात होती. त्याच्यानंतर तदनंतर असा मूळ दस्त दुय्यम निबंधक कार्यालयाकडून संबंधित पक्षकारांना परत दिला जात होता. शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालयात अशा छायाचित्रित केलेल्या दस्तांच्या निगेटिव्ह प्रिंट्स कायमस्वरूपी जतन केलेल्या आहेत. तथापि शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालय पुणे येथे साधारण 1985 नंतरच्या दस्तऐवजांच्या बाबतीत छायाचित्रण करण्याऐवजी स्कॅनिंग करण्याची कार्यवाही ही सन 2003 ते सन 2007 दरम्यान पूर्ण करण्यात आली आहे. खूप बारीक बारीक पॉइंट्स आहेत, लक्षात घ्या. ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये लक्ष द्या. पेपरमध्ये प्रश्न याच्या बाहेर जाणार नाही आणि जर कोणी सोडू शकला नाही कुठला, म्हणजे तुम्ही जर कुठला एखादा प्रश्न जर सोडू शकत नसाल तर कोणीच सोडवू शकणार नाही, ही गॅरंटी माझी, कारण मी पूर्ण डिटेलमध्ये याच्यावर मेहनत घेतली आहे. मला माझ्या मेहनतीवर विश्वास आहे. पुढे आहे सहजिल्हा निबंधक DDR MPC की पोस्ट क्लास 1. हा जो सहजिल्हा निबंधक जो आहे त्याचं जे कार्यालय आहे त्याचं कामकाज बघूया.
तर सहजिल्हा निबंधक कार्यालय हे प्रामुख्यानं त्या कार्यक्षेत्रातील दुय्यम निबंधक कार्यालयावर सर्वसाधारण पर्यवेक्षण व नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. त्या दृष्टीने खालील प्रकारचे कामकाज सहजिल्हा निबंधक कार्यालय चालते. नंबर 1, दुय्यम निबंधक कार्यालयाविषयी तक्रारी व अडचणी यांचे निराकरण करणे. 2, नोंदणी झालेल्या दस्ताचे अभिलेखामधील चुकाच्या दुरुस्तीस मंजुरी देणे. नंतर दस्त नोंदणी करण्यासाठी अथवा कबुली जबाबासाठी झालेला विलंब माफ करण्यासंबंधातील कार्यवाही करणे. नंतर दस्त नोंदणीस नाकारण्याचे निर्णयाविरुद्ध अपिलाबाबतची कार्यवाही करणे. नंतर दुय्यम निबंधक यांना प्रशासकीय दृष्टिकोनातून मार्गदर्शन करणे. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या कामकाजाची तपासणी करणे आणि आस्थापनाविषयक बाबींचे नियमन करणे. प्रश्न येऊ शकतो की दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे त्याच्या कामकाजाची तपासणी कोण करतो? तर सब रजिस्ट्रारच्या वर जिल्ह्यामध्ये कोण बसून आहे? कारण सब रजिस्ट्रार हा तालुक्यात बसलाय, त्याच्यावर जिल्ह्यात कोण बसला तर सहजिल्हा निबंधक. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की सहजिल्हा निबंधक कार्यालय हे त्याच्या कामकाजाची तपासणी करतं. सोपं आहे, मी तुम्हाला याची PDF provide करेल. नेक्स्ट बघा, आता विवाह अधिकारी आणि विवाह निबंधक कार्यालयातील कामकाज. विशेष विवाह कायदा 1954 कधीचा आहे? हा 1954चा आहे. विशेष विवाह कायदा 1954. प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो, विशेष विवाह कायदा कधीचा आहे? 1954, 53, 55, 56. या कायद्यान्वये खालील कामे विवाह अधिकाऱ्याकडून पार पाडली जातात. हा विवाह अधिकारी असतो, तो काय काम करतो बघा. तर इच्छुक वर वधूंचे विवाह संपन्न करून विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणे. पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो की विवाह नोंदणी प्रमाणपत्र कोण प्रदान करतो? तर तो असतो विवाह अधिकारी. ठीक आहे ना. अगोदरच झालेल्या विवाहाची विशेष विवाह कायद्याअंतर्गत नोंदणी करणे हे सुद्धा काम त्याचं आहे. राज्यातील जिल्हा मुख्यालयातील दुय्यम निबंधक हे जिल्ह्यासाठी विशेष विवाह नोंदणीचे काम करतात. हे मागील लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की जे राज्य आहे, राज्यामध्ये जे जिल्हा मुख्यालय आहे तिथे दुय्यम निबंधक जो असतो, सब रजिस्ट्रार जो असतो, हाच जिल्ह्यासाठी विशेष विवाह नोंदणीचं काम करतो. पण मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे या 3 जिल्ह्यांसाठी विशेष विवाह अधिकाऱ्यांचे स्वतंत्र कार्यालय आहेत. पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो, लक्षात घ्या की विशेष विवाह नोंदणीचं जे आहे, विशेष विवाह नोंदणीसाठी स्पेशल असं ऑफिसर कुठं नियुक्त केला तर ते मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे इथे विशेष विवाह अधिकारी त्याची नेमणूक करण्यात आली आहे. आता वैदिक पद्धतीने वैदिक पद्धतीने संपन्न झालेल्या विवाहाची नोंदणी महाराष्ट्र विवाह मंडळाची विनियमन व विवाह नोंदणी अधिनियम 1998 नुसार करण्याचे काम पूर्वी या विभागातील दुय्यम निबंधकाकडून केले जात होते. तथापि आता हे काम संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नियुक्त करण्यात आलेल्या विवाह निबंधकाकडून केले जाते. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. काही काही ठिकाणी वैदिक पद्धतीने विवाह संपन्न होतात. 1998चा जो अधिनियम आहे त्याच्यानुसार आता काय झालं, म्हणजे पूर्वी कसं होतं, पूर्वी दुय्यम निबंधक जो असतो तोच या वैदिक पद्धतीने संपन्न झालेल्या विवाहाचं जे आहे त्याची नोंदणी करायचा, पण आता ते बदललेलं आहे. आता काय झालं तर आता जे स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नियुक्त करण्यात आलेला एक विवाह निबंधक असतो, त्याच्याकडून या वैदिक पद्धतीने संपन्न झालेल्या विवाहाची नोंदणी केली जाते. लक्षात ठेवा, विवाह नोंदणी अधिनियम 1998 नुसार हे झालेलं आहे. आता महत्वाचं म्हणजे दुय्यम निबंधक, सब रजिस्ट्रार है ना, दुय्यम निबंधक कार्यालयामधले कामकाज कसं चालतं? तर दुय्यम निबंधक कार्यालयामधून नोंदणी अधिनियम 1908 अन्वये खालीलप्रमाणे कामकाज पार पाडले जाते. किंवा प्रश्न असा येऊ शकतो की दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जे कामकाज जे पार पाडले जातं ते कोणत्या अधिनियमान्वये? तर ते 1908चा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जो नोंदणी अधिनियम 1908 आहे, नोंदणी अधिनियम 1908 नुसार तिथं ते काम पार पाडतात. नोंदणी केलेल्या आता कोणकोणते काम आहे? नंबर 1 आहे दस्ताची नोंदणी करणे, हे कामच आहे. नंतर नोंदणी केलेल्या दस्ताच्या प्रतिलिपी म्हणजे कॉपी तयार करून जतन करणे व मागणीनुसार प्रमाणित नक्कल देणे. नंतर आहे नोंदणी केलेल्या दस्तांच्या सूची म्हणजे इंडेक्स तयार करणे व मागणीनुसार प्रमाणित नक्कल देणे. नंतर आहे नोंदणी केलेल्या दस्तांच्या प्रती व सूची मागणीनुसार पाहणीसाठी व व्यवहारांचा शोध घेण्यासाठी इन्स्पेक्शन अँड सर्च उपलब्ध करून देणे. नोंदणी केलेल्या स्थावर मिळकतीच्या हस्तांतरणाच्या दस्ताची माहिती मिळकत अभिलेखात फेरफार घेण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवणे, संबंधित यंत्रणेकडे पाठवणे. आणि नेक्स्ट आहे सदर सर्व कामकाज मध्यवर्ती दस्त नोंदणी प्रणालीच्या सहाय्याने पार पाडले जाते. एक सिस्टम आहे ज्याचं नाव आहे सेंट्रलाइज डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन सिस्टम. हे सर्वच सर्व कामकाज या सेंट्रलाइज डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन सिस्टमच्या सहाय्यानं पार पाडलं जातं. तर एवढंच आहे.
कार्यालयातील कामकाज कसं आहे काय आपण हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आम्ही लवकरात लवकर तुमच्यासमोर प्रश्न उत्तराचं एक लेक्चर घेऊन येत आहोत. माझ्याकडे सर्व PPT ready आहेत, पण सर्वप्रथम हे आधी मला विभागाची माहिती देणं गरजेचं होतं, जेणेकरून जर इन केस तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये आला तर तुम्हाला तो समजायला पाहिजे, तुम्ही तो सॉल्व्ह करू शकाल अशी माझी अपेक्षा आहे. पुन्हा सांगतो, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, ती टेलिग्रामची लिंक जॉईन करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला माझं लेक्चर आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.